नमस्कार. अ, नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांना नमस्कार. हां, म्हटलं नमस्कार माझा पोचतच नाही वाटतं तुमच्याकडे. पण अ, मॅडम, सगळ्यात जास्त मला गोष्ट कुठली आवडली असेल माहिती आहे का? आणि क्लॅपिंगची सिस्टम मी पहिल्यांदा ते बघितले, मला खूप आवडली ती. म्हणजे मी पुन्हा एकदा बोलेन की अजून एकदा आपण करूया पण म्हणजे.
दोन तीन दोन तीन दोन तीन प्रकार आहेत.
हा, झकास.
आपल्या अजून ज्या आहेत ना स्पेशल
खूप छान. छान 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 छान. तरी आज अ, आम्ही राजीव मोरे फाउंडेशनतर्फे आलो आहे. तर अ, पहिले मी फाउंडेशनची ओळख करून देतो तुम्हाला सगळ्यांना. आम्ही दोघं भाऊ आहोत, मी vaibhav आणि तो भूषण आहे, आणि आम्ही दोघे या मिसेस आहेत आमच्या. राजीव मोरे आमच्या वडील आहेत, जे एक्सपायर झाले सात वर्ष आधी. ते पोलीस अ, पदावर कार्यरत होते आणि कार्य करत असताना वडिलांकडून आम्हाला समाजकार्याची प्रेरणा मिळत गेली प्रत्येक वेळी. आणि हे करत असताना हे पुस्तक वाटपाचा कार्यक्रम करावा आणि दान काय काय द्यावं आपण, एखादं दान देताना त्यामागचं महत्त्व किती असतं हे आम्हाला त्यावेळी कळालं की पुस्तकं का द्यावी, कारण की एखादं दान आपण कुणाला खायला दिलं तर ते त्या क्षणी तो खाल्ल्यानंतर त्याचं पोट भरेल, संपलं. पण ही पुस्तके आज मला असं वाटतं की कितीतरी वर्ष ही तुम्ही वाचाल, तुमच्या येणाऱ्या पुढच्या अजून पिढ्या किंवा प्रत्येक वर्षी नवीन नवीन विद्यार्थी वाचतील ही पुस्तकं. त्यासाठी ही पुस्तकं आपण दिलेत. आणि आपल्याला सगळ्या मुलांकडून अशी अपेक्षा आहे की ही तुम्ही पुस्तकं वाचावी सगळ्यांनी, आणि त्या ती पुस्तकं वाचत असताना तुम्हाला इतर काय अजून मदत लागेल तसं आपण, अ, आमच्या फाउंडेशनतर्फे किंवा कोणत्या ग्रुपतर्फे आपण देण्याचा प्रयत्न करू. आणि, अ, मॅडम, मला खरंच बरं वाटतं की आज आम्हाला इथे तुम्ही येण्यासाठी वेळ दिली, हेच आम्हाला खूप प्राऊड फील होतं की आम्हाला बरं वाटतंय की आम्हाला यायला मिळालं. आणि जवळपास आपण आता हे, अ, एकशे तीस पुस्तकं आपण दिलेली आहेत, ही सगळ्या विषयांची पुस्तकं आहेत आणि दोन बॅडमिंटन रॅकेट आहेत, दोन स्किपिंग आणि एक फुटबॉल असं आपण सा-, अ, खेळण्याचं सामान्य पुस्तकं तुम्हाला दिलेली आहेत. आणि माझी विनंती की बस की ती, तुम्ही ती वाचाल. आणि, अ, गोसावी सरांनी मला एक चांगला उपक्रम त्यांच्याकडून सांगितला की ही जी पुस्तकं वाचल्यानंतर एक महिन्यानंतर ते आम्हाला प्रतिक्रिया देणार आहे त्यांची, तर मला पण आवडेल तुमच्याकडून काय तुमची प्रतिक्रिया आली की बा आम्ही एक महिना पुस्तकं वाचतोय आणि तुम्हाला पुस्तकं वाचून आम्हाला बरं वाटतं किंवा काय तुमची जी प्रतिक्रिया असेल ती नक्की आम्हाला द्या. आणि खरंच यापैकी आज मी आलोय दोन हजार पंचवीस आहे, हे मी माझ्या डायरीत लिहिणार आहे बघा. आणि आत्ता जेवढे तुम्ही विद्यार्थी बसलेत यापैकी मला अपेक्षा आहे की कुणीतरी मोठे पोस्ट म्हणजे I P S व्हा किंवा मोठे ऑफिसर व्हा आणि त्या दिवशी आम्हाला कुठूनही तुम्ही नंबर घ्या आणि आम्हाला एक फोन करा आठवणीने की नाही सर तुम्ही आलेला आणि मी अमुक अमुक या पदावरती माझं सिलेक्शन झालंय, त्यावेळी मला अभिमान वाटेल कुणी यापैकी. आणि माझ्यामध्ये तो जास्तीत जास्त कॉल आम्हाला यावे की नाही बा आम्ही झालो. आणि आज तुम्ही सगळ्यांनी तुमच्या डायरीमध्ये लिहा की अमुक अमुक ही तारीख आहे, आज बारा एक दोन हजार पंचवीस साली जिजामाता यांची जयंती होती, त्यावेळी पुस्तक वाटपाचा कार्यक्रम झाला. आणि मी आज जी प्रतिज्ञा घेतली की जे तुम्हाला काय कोणाला व्हायचंय आणि तुम्ही ज्यावेळी व्हाल त्यावेळी आम्हाला संपर्क करा, मॅडमला संपर्क संपर्क करा की नाही आमचं हे टार्गेट होतं आम्ही अचीव केलं. तर मला बोलायला दिल्याबद्दल खरंच तुमचं सगळ्यांचा आभार. आणि पुन्हा एकदा क्लॅप करूया का जकासवाला? व्हेरी गुड, झकास. ओके, thank you. बोलल्या बोलून बोलून दिल्याबद्दल धन्यवाद.